समाज_कल्याण_शिष्यवृत्ती_योजना. नमस्कार, आज आपण समाज कल्याण विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या शिष्यवृत्ती योजनांविषयी माहिती घेणार आहोत. प्रथम म्हणजे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना. ही इयत्ता 5वी ते 7वी ते इयत्ता 8वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या मागासवर्गीय मुलींसाठी ही योजना आहे. या योजनेचा उद्देश आहे की मागासवर्गीय मुलींचे शाळा गळतीचे प्रमाण कमी करणे हे आहे. कायदा 1960 आणि 2003 पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी उत्पन्न आणि गुणांची अट नाही. www.mahaeschoolmaharashtra.gov.in या वेबसाईटवर मुख्याध्यापकांनी ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती यामध्ये इयत्ता 9वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी ही शिष्यवृत्ती आहे. या योजनेचा उद्देश आहे की विद्यार्थ्यांचे शाळेतील गळतीचे प्रमाण कमी करणे. ही केंद्र सरकारच्या पुरस्कृत योजना आहे. यासाठी पालकांचे उत्पन्न हे 2 लाख पर्यंत असणे हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अस्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती. याच्यामध्ये अस्वच्छ व्यवसायात काम करणाऱ्या पालकांच्या मुलांसाठी शिक्षणाची संधी मिळवण्यासाठी ही योजना आहे. सफाई कामगार, कातडी सोलणे, कातडी कमावणे अशा व्यवसायात गुंतलेल्या व्यक्तींच्या मुलांना ही शिष्यवृत्ती मिळते. ही शिष्यवृत्ती सर्व जाती आणि धर्मांसाठी लागू आहे. या योजनेसाठी उत्पन्नाची अट नाही. ग्रामसेवक, मुख्याधिकारी यांचे व्यवसाय करत असलेले म्हणजे बाबतचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. महा स्कूल maharashtra.gov.in या वेबसाईटवर मुख्याध्यापकांनी ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पहिली ते दुसरीच्या वसतिगृहात न राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दरमहा 110 रुपये आणि तदर्थ अनुदान 750 आहे. तिसरी ते दहावीच्या वसतिगृहात न राहणाऱ्या विद्यार्थ्यांना दरमहा 110 तदर्थ अनुदान 750 आहे. वसतिगृहात राहणाऱ्या तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना दरमहा 700 आणि तदर्थ अनुदान हे 1000 आहे, 1000 रुपये आहे. माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता शिष्यवृत्ती योजना. याच्यामध्ये 5वी ते 7वी मधील पहिले 2 गुणवत्ताधारक मागासवर्गीय विद्यार्थी तसेच 8वी ते 10वी मधील पहिले 2 मागासवर्गीय विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिष्यवृत्ती ही दिली जाते. यामध्ये वार्षिक परीक्षेत 50% किंवा त्याहून अधिक गुण मिळवणारे विद्यार्थी यांसाठी पात्र असतात. शिष्यवृत्ती साठी उत्पन्नाची अट नाही, यासाठी अर्ज करण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. त्याचप्रमाणे छत्रपती राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता योजना.
याच्यामध्ये दहावीमध्ये 75% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवून इयत्ता 11वी व 12वीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुला मुलींसाठी ही योजना आहे. ही योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जाती, विभाजित, विमाप्र मुला मुलींमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करणे, तसेच आर्थिक सहाय्य करणे, गुणवत्तेमध्ये वाढ करणे हा उद्देश आहे या योजनेचा. या योजनेसाठी उत्पन्नाची अट नाही आणि यासाठी जी योजनेचा अर्ज आहे तो www.mahadbt.gov.in वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. या योजनेत प्रति विद्यार्थी प्रति महिना 300 प्रमाणे 10 महिन्यांसाठी 3000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. त्याचप्रमाणे शालांतपूर्व शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती ही योजना आहे, ज्याच्यामध्ये 10वीपर्यंत शिक्षण घेणारे अंध, कर्णबधीर व अस्थिव्यंग प्रवर्गातील विद्यार्थी तसेच विशेष शाळेतील मतिमंद विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. विद्यार्थी एकाच इयत्तेत 2 वेळा नापास झालेला नसावा. वैद्यकीय मंडळाचे किमान 40% किंवा त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या बाबतचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे शालांतर परीक्षोत्तर शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. यामध्ये शालांतर परीक्षोत्तर शिक्षण घेणारे अंध, कर्णबधीर व अस्थिव्यंग प्रवर्गातील विद्यार्थी तसेच विशेष शाळेतील मतिमंद विद्यार्थी यासाठी पात्र आहेत. विद्यार्थ्यांकडे किमान 40% वा त्यापेक्षा जास्त अपंगत्वाच्या टक्केवारीच्या वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र असावे. विद्यार्थी एकाच इयत्तेत 2 वेळा नापास झालेला नसावा. या शिष्यवृत्तीच्या रकमेबाबत विद्यापीठाने शिक्षण शुल्क समितीने मान्य केलेला शिक्षण शुल्क, अंध विद्यार्थ्यांना वाचक भत्ता, प्रकल्प टंकलेखन खर्च, अभ्यास दौरा खर्च देण्यात येतो. ठीक आहे. त्याचप्रमाणे अपंग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी वित्तीय सहाय्य, बीज भांडवल ही योजना देखील राबवली जाते. यामध्ये अपंग व्यक्तींना लघु उद्योगासाठी वित्तीय सहाय्य उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. तसेच इतर योजनेमध्ये मॅट्रिक पूर्व शिक्षण फी व परीक्षा फी प्रतिपूर्ती, अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी वसतिगृह प्रवेश झालं, अनुदानित वसतिगृहांमध्ये प्रवेश झाला. त्याचप्रमाणे कलाकार मानधन याच्यासाठी 50 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या कलाकारांसाठी हे दिले जाते. तसेच विशेष शाळा व कार्यशाळांसाठी अपंग विद्यार्थी यांच्यासाठी ही योजना राबवली जाते. त्याचप्रमाणे ह्या अशाच प्रकारच्या योजनांसाठी माहिती घेण्यासाठी, अधिक माहितीसाठी समाज कल्याण या विभागाच्या www.mahaschool.maharashtra.gov.in याच्यावरतीच तसेच www.mahadbt.gov.in ह्या वेबसाईटवरती तुम्ही भेट देऊ शकता, जेणेकरून ह्या योजनेबद्दल जास्तीत जास्त माहिती तुम्हाला मिळू शकते. आणि अशाच पद्धतीने माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या फास्ट माहिती तुम्हाला मिळू शकतील. Thank you so much for watching this video. Thank you.